ताबा घेतलाय.
नाही नाही, काय काय ऐकायचं नाही, त्यांचं ऐकायचं नाही, त्यांचं ऐकायचं नाही का आपण?
आम्ही तुम्हाला भेटवणार आता. आम्ही तुम्हाला
2 मिनिटं फक्त साहेब ऐका जरा मला. मला काम आता करून नाही नाही, त्यांनी केलं काय काम आतापर्यंत?
नाही समाधान झालं त्यानंतर
नाही केलं. 17 झाला पण हे 2 मिनिटं तरी ऐका जरा.
तुम्हाला भेटवणार आम्ही.
नाही, त्यांनी काही भेटायला असेल त्यांनी 15 दिवसापूर्वी 15 दिवसापूर्वी बोलवलं असतं.
तयार आहे ते. बरोबर आहे.
2017 पासून ते काम करतात ते. एक दोन मिनिटं, काय 2 मिनिटं मला करून दे काम आज. ज्या कामाचं आहे लोकांना तारा आहेत, खांब आहेत गंजलेले.
मध्ये येत नाही ना.
कित्येक शेतकरी मेले, कित्येक शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? ही महावितरण कंपनी घेणार आहे का? आपल्याला आज जर लेखी दिलं तर ठीक आहे, नाही तर ह्या ठिकाणी वाटलं तरी आत्मदहन करण्याची माझी तयारी आहे.
दादा, खरं तर पावसाळा जवळ आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तुम्ही खरं आवाज उठवताय. आज तुमचा एक अनोख्या पद्धतीचे तुम्ही आंदोलन करताय, मात्र शेतकरी संघटना कोणकोणत्या आहेत त्या शेतकऱ्यांच्यासाठी आता दिसत नाही. म्हणजे इलेक्शन जवळ आलं, शेतकरी संघटना एकत्र येतात, पण आता दिसत नाही.
मला त्याबद्दल काहीच म्हणणार नाही. माझी एवढीच इच्छा आहे फक्त की शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, गोरगरिबांचे प्रश्न आहेत, अशा वेळी महावितरण कंपनीनं हे त्यांना लक्ष द्यायला पाहिजे. बरं, कागदोपत्री सगळ्यांच्यावर घोडे नाचून सुद्धा यांचे कुठलेच का निर्णय घेत नाहीत. आज यांचा मी निषेध करतोय माझ्या वतीने. महावितरणचा निषेध असो, महावितरणचा निषेध असो, महावितरणचा निषेध असो. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेच पाहिजेत. लोंबकळणाऱ्या तारा, खांब, डीपी गावागावात, वाडी वस्त्यामध्ये हे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते मार्गी लागायलाच पाहिजे. त्यानुसार आपण आज मुंडन या ठिकाणी करतोय. आज आपण या ठिकाणी टाळे ठोकण्यासाठी आलेलो आहे. त्यांनी आपल्याला लेखी सगळं द्यावं आज या ठिकाणी.
ग्रामीण भागातले काही शेतकरी आहेत, त्यांना खरं तर कनेक्शन घ्यायचं असते, मात्र त्यांच्याकडे पैशाची मागणी केली जाते. सगळ्या नियमानुसार कागदोपत्री पूर्तता केली तरी.
हे महावितरण कंपनीचे कारभार सगळे भेसळ आहेत. आज कित्येक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कित्येक शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. ही सगळ्यात शोकांकित आहे मोठी. वास्तविक आज जगाचा पोशिंदा येतो. आज त्यासाठी जर हे ते करू शकत नाही तर काय उपयोग यांचा? ज्यांच्या जीवावर महावितरण कंपनी चालते त्यांचे जर प्रश्न सोडू शकत नाहीत तर काय उपयोग आहे महावितरणचा? याला टाळे काय, याला नसतं चालेल ना.
यांनी आता विचारपूर्वक हे प्रश्न सोडावेत अशीच माझी विनंती आहे. लेखी जर त्यांनी दिलं तर ठीक आहे, नाही तर यापेक्षा सुद्धा मोठं आंदोलन करण्यात येईल. वेळ पडला तर आज कलेक्टर ऑफिस समोर सुद्धा आत्मदान करण्यात येणार आहे, जर यांनी मला व्यवस्थित लेखी पत्र नाही दिलं तर. कारण हे आंदोलन आपण गेली 2017 पासून चालू ठेवलेलं आहे आणि तरी सुद्धा
त्या पण ती पूर्ण झालेली नाहीये, त्यामुळे तुम्हाला आज मुंडन करावं लागतं.
हो,
यापुढचं तुमचं नक्की परत काय असणार आहे, भूमिका काय?
ही शोकांतिका आहे. एक सामाजिक कार्यकर्त्याला ही जर वेळ येत असेल तर त्या गरीब शेतकऱ्याची काय हाल आहे? काय मागतात ते? वीज मागतात, कायमस्वरूपी त्यांना वीज माफ करण्यात मिळेल. आज जे मी मागण्या केलेल्या आहेत ते शेतकऱ्याच्या हिताचे आहेत, लोकांच्या हिताचे आहेत. गावागावात किती अडचणी आहेत ते सगळ्या त्यांनी सर्वे करावा. साताऱ्यातल्या सगळ्या खेड्यापाड्यातला गावातला सर्वे त्यांनी करावा, हीच माझी विनंती आहे. आणि किती वेळांना पत्रव्यवहार करायचे, किती वेळा मागणी करायची? हे सरकार लोकांसाठी आहे का यांच्यासाठी आहे? सांगा ना. या महावितरणनं ते बघायला पाहिजे ना, या सगळ्या गोष्टी जनतेच्या करायला पाहिजे. हो.
म्हणा.
जगाचा पोशिंदा येतो हा, त्याच्यावर जरी दुर्घटना घडत असेल तर काय उपयोग? कित्येक शेतकरीचे जनावरं असतील, माणस म्हणजे शेतकरी असतील, कित्येकात मृत्यूमुखी पडलेले आहेत, त्यांची दखल यांनी घेणं गरजेचं आहे. ते शेतामध्ये तारा लोंबकळणारे आहेत, खांब आहेत, डीपी आहेत, यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते, ते तात्काळ व्हावं हीच माझी विनंती आहे. आणि आता हे महावितरण कंपनीनं त्यात लक्ष घालावं. ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठं आंदोलन, मोठी चळवळ उभा करण्यात येईल येत्या काळामध्ये. त्यांनी हलक्यात घेऊ नये. त्यांनी आज कागदोपत्री जर आपल्याला दिलं तर बरं आहे. आज शोकांकित आहे, आज या ठिकाणी येऊन आज मुंडन करावं लागते, यापेक्षा दुर्दैव काय? ह्यांनी जर निर्णय घेतले असते तर आज मला इथं बसायची गरज लागली नसती. महावितरण ते लक्षात घेऊन त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये जे तालुके आहेत, त्या जे अभियंता आहेत खालचे, त्यांचे सब डिव्हिजन आहेत, त्यांना त्यांनी आदेश काढायला पाहिजे लवकर लवकर. ही जी मागणी मला आमची जी मागणी रास्त आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी हीच विनंती आहे आम्हाला. आज आत्मदहन करण्याची वेळ येते, ह्याच्यापेक्षा शोकांतिका मोठी काहीच नाही. आज जीवाच्या बरोबर जर हे खेळत असले ते येत्या काळामध्ये होणारे जेवढे प्रकार आहेत ते थांबले पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न सगळे मार्गी लागायला पाहिजे. निषेध असो, निषेध असो, महावितरणचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, महावितरणचा निषेध असो. त्याच्यावर अद्याप काय करावं त्यांना ते विचारा पाहिजे. त्याच्यावर आतापर्यंत तुम्ही काय केलं ते असताना.
साहेब, 2017 मध्ये झालेलं नाही. साळी साहेबांनी दिलेलं पत्र होतं त्यावेळेस, त्यावेळेस दिलेला अर्ज मला काय आहेत मागण्या चुकीच्या आहेत थोडं सांगा मला. काय मी मागितलं त्यावेळेस दिलेले मला तुमच्या महावितरणचे पत्र आहे.
2017.
बघा, 17 मध्ये हे आत्तापासूनचं आंदोलन नाही साहेब, हे 2017 पासून चालू चालू केलेलं आंदोलन.
ते आपलं हे
त्या ज्या माझ्या मागण्या आहेत त्या काही चुकीच्या आहेत ते मला सांगा. काय काय तुम्ही आतापर्यंत केले तुमच्या खात्या डिव्हिजन तालुक्यामध्ये काय केले? आज आपले आठ तालुके आहेत, 8 तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये
सांगतो तुम्हाला. आता आपण काय केलं, या दोन विषयात, एक शहरी भागातलं तुम्ही दिलंय आणि एक ग्रामीण भागातलं दिलंय.
सातारा.
आता शहरी भागामध्ये काय केलं आपण की ह्याचा प्रस्ताव आपण पाठवलेला अंडरग्राऊंडचा, याला मोठ्या प्रमाणावर निधी लागतो.
बरोबर आहे, मान्य.
ह्याचा आपल्याला राज्य सरकार किंवा केंद्र सरकार याला फंड्स देत असते.
साहेब, हे पत्र बोल.
दुसरा विषय नाही सांगतो मी. दुसरा विषय कसा आहे की तुम्ही म्हणताय शेती पंपाच्या ठिकाणी.
बरोबर आहे.
आता जे आपण जी नवीन कामं करतो शेती पंपाची मंजुरीची, ती केबलवर करतो, म्हणजे जे लोंबकळणाऱ्या ताराला किंवा हे विषय होता, तर तो आता आपण नवीन जी कामं होणार आहे त्यात नाही ऐका ना माझं, अहो मी विषय सांगतोय, ऐका ना, माझं पूर्ण होतं.
अहो, कित्येक शेतकरी दगावले साहेब, अहो दगावले शेतकरी कित्येक बोला की, बोला साहेब, बोला साहेब.
जी नवीन आपली कामं होतात गेले 2 ते 3 वर्ष झाली, ही केबलवर होत असतात. त्यामुळे तो ताराचा आता नवीन कामात
6 महिन्यापूर्वी पण 7 एकर ऊस झाला आहे कोरेगावमध्ये.
नाही, अहो मी सांगतो, माझं होऊ दे ना पूर्ण, तर तुम्ही सांगा, मी ऐकतो तुमचं.
बोला बोला, तुम्ही बोला बोला बोला.
विषय काय की नवीन जी काम आहेत, हा जो विषय होता वारंवार ऍक्सिडेंट होता, जळीत होतं, तर हा कसा विषय होता की आपल्या शेतावर वगैरे उघड्याच्या तारा असतात, आपलं ओपन हे आजपर्यंत स्ट्रक्चर होतं.
ठीक आहे, मान्य. 100% उघड्या. ठीक आहे.
ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून जे नवीन आता गेले 2 ते 3 वर्ष आपण कनेक्शन देतो, ही एरियल बंच म्हणून एक नवीन प्रकारची केबल असते.
ठीक आहे.
त्या केबलमध्ये कसं असतं की सगळं कोटेड असतं.
ठीक.
त्यामुळे जी नवीन काम आहेत ही सगळी केबलच्या थ्रू आहेत.
बरं.
आता विषय काय झाला की तुम्ही म्हणताय जे जुन्या कामाचं जिथे ऍक्सिडेंट वगैरे होतो, आता काय झालं की ते टप्प्याटप्प्यात बदलण्यासाठी ह्याला कसं असतं की मोठ्या प्रमाणावर निधी लागतो, तर ते थोडंसं टप्प्याटप्प्यात बदलण्यासाठी आपण निधीची मागणी केलेली आहे.
100%, 100%. बरं. अहो 17 सालापासून साहेब चाललंय.
त्यातला नाही सांगतो तुम्हाला, आता मी लेटेस्ट सांगतो.
बोल. हां.
तर त्यामध्ये काय झालं की त्यांनी टप्प्याटप्प्यात फंड द्यायला चालू झालं. आता जर तुम्ही बघितलं तर वडूजमध्ये जवळपास 35 किलोमीटरची एरियल बंच टाकून झाली, फलटणमध्ये जवळपास 20 किलोमीटरची केबल टाकून झाली.
बर बर बर. ठीक आहे, मान्य आहे मला, मान्य आहे.
एका दिवसात हे शक्य होत नाही, ह्याला थोडासा वेळ लागला, कारण 60 वर्ष इन्फ्रास्ट्रक्चर तयार व्हायला वेळ लागला. पण आपण सुरुवात केली, आपण सुरुवात तरी केली आणि हो ना आता
अहो, मी बी एका दिवसात नाही, मान्य आहे मान्य आहे, सुरुवात केली, पण मी 17 सालापासून हे मागतो ते. मला 17 सालापासून हे सांगितलं गेलं की निधी यायचा, निधी यायचा. तोपर्यंत अहो, कित्येक जणांचे ऊस जळले, शेतकऱ्यांचे जनावर मेली, शेतकरी मेले.
नाही सुरू झाली तर कामं काही नाही नाही हे बघा, इव्हन त्यासाठी आपण आता काय केलं की जिथे उघड्यात आहे आता इमिजिएट तर आपण बदलू शकत नाही, तर त्यासाठी स्पेसर वगैरे यंत्रणा आहे जेणेकरून बाबा वायर तुटली समजा काही नॅचरल क्लॅमिटी तर ती खाली पडू नये, ती वरच्यावर राहावी किंवा स्पार्किंग होऊ नये.
अहो कित्येक बर. अहो कित्येक जनावर. बर.
आता काय होते की इन्फ्रास्ट्रक्चर जवळपास 60 वर्ष आपण डेव्हलप करतो, एका दिवसात बदलणं हे शक्य नाही.
ठीक आहे, मान्य. गेली 60 वर्ष बदलत नाही काही.
आपण काय करतो की जिथं अत्यंत आवश्यक आहे तिथं आपण प्रायोरिटी देतो.
नाही, तिथं सर्वे करा ना तुम्ही.
झालाय सर.
सर्वे करा, ते लेखी द्या मला तुम्ही.
झालाय सर.
माझं 17 झालं, तुम्ही काय काय केलं, काय केलंय, काय केली की मला सांगा.
झालं दिले तुम्हाला काल पण. काल दिले की तुम्हाला, काल दिले.
त्या अंडरग्राऊंड काय केलं सांगा ना. ते तुमचं हा मला लेखी, ते मला लेखी द्या की तुमच्या असणारे 11 8 तालुक्यामध्ये तुमची माणसं काम काय करतात ते मला द्या.
नाही, ती कामं झाली, अजून देतो तुम्हाला डिटेल काय झालं. ठीक आहे. बोला साहेब, आपलं एरियल पंच ना, एरियल पंच नाही, आमचं जे काय ह्या पद्धतीने वगैरे नाही, आमचं जे काय काम झाले आपण काय करा, नाही देतो तुम्हाला.
या पद्धतीने मला पत्र पाहिजे, मला लेखी सगळं नाही. मला साहेब मी वेगळं काय मागत नाही साहेब, मी एवढं माझं एवढंच मत आहे. मी जर वेगळं काय बोलत असेल तर गोष्टी वेगळी.
आपलं काय करा,
मी रात्री तुम्हाला तेच बोलत, मला हे ह्यासाठी केलं पाहिजे शेतकऱ्यांचं काम एवढं.
100% देतो तुम्हाला, काय अडचण नाही.
हा द्या.
हे बघा, आम्ही किती कामं केली.
अहो पत्र साहेब 8 वर्षापूर्वी 9 वर्षापूर्वी दिलं मी.
नाही, आता हे बघा, त्यावेळी मी इथं नव्हतो. आता या 2-3 वर्षातलं जे काय ना, आणि कामं भरपूर पण झाल्यात.
नाही मान्य आहे मला. बघा अधिकारी बदलले जातात पण शेतकरी तेच आहे, आम्ही सामाजिक कार्य तेच आहे.
तुम्हाला
आमचं काय मागणी चुकते आहे? मी ज्या मागण्या केल्या त्या मला लेखी पाहिजेत, मला बाकी काय नाही.
नाही नाही, मला हा एक काम करा.
आता मी आत्मदहन करणार, इथं म्हणलं ती करणार
ठीक आहे. हे बघा, MSKY मध्ये आपण जेवढे बॉक्स, जेवढं कंडक्टर बदलले किंवा जेवढं हे केलं तेवढं सगळ्या जिल्ह्याचं द्या. आता एरियल पंचचं जे काम चालू आहे RDSS मध्ये, त्याचे डिटेल काढून सगळं द्या. आम्ही तुम्हाला एक तासाभरात त्याचं पत्र देतो काय काम झालं ते.
नाही. मला एवढंच तुम्हाला एवढंच माझं सांगणं आहे की तुमचे असणारे सब डिव्हिजन जे आहेत खालचे तालुकावाईज, त्यांना आदेश काढा की तुमच्या असणाऱ्या एरियामधले सगळ्यांची जी सर्वे त्या कामासंदर्भात व्हायलाच पाहिजे.
हां हां, देतो ना, देतो देतो.
त्यांना आदेश काढा तुम्ही, एवढीच माझी विनंती आहे.
एक ह्या पत्राचा रेफरन्स काढून सगळं आपण एक पत्र करू आणि त्याच्या ठीक आहे, ठीक आहे, देतो देतो तुम्हाला आम्ही ते पण पत्र देतो आणि काय काम झाले ते पण देतो आणि होणार काय ते पण देतो.
तुम्ही एकटं सगळं काही करू शकत नाही. तुमच्या असणाऱ्या हाताखालचे जे आहेत ते तुमचे लागले कामाला, म्हणजे काम होती शेतकऱ्यांची. आता इथं तिकडून जर एखादा एक्सटेंड काढला ती सगळं उघड्यावर तेच तर म्हणतो मी, त्या गरिबांना का त्रास?
उघड्यावर नॅचरल आता समजा नाही नाही नाही, आम्ही करतोय ना.
त्यांनी काही लावायचं उगवायचं तुमच्या असणाऱ्या चुकीमुळं जर ते होत असेल तर काय उपयोग नाही.
नाही नाही, हे बघा, नाही नाही, आम्ही खूप खूप ह्यात कामं केली आहेत. तुम्हाला त्या कामाचं डिटेल देतो आम्ही.
लक्ष नाही साहेब, मी माझा तुमचा काय वाद नाही.
आणि इव्हन असं नाही,
सातारा शहरातले सगळे खांब मध्ये आलेले ते तुम्हाला काढायलाच लागतील, खेड्यापाड्याचं सुद्धा काढायला लागतील.
नाही नाही, काढतो ना आम्ही. हे कंटिन्युअस काम चालू असतं, कंटिन्युअस काम चालू असतं.
नाही हे द्या ना, कुठली कामं कुठली झालं ते तर सांगा मला.
फक्त देतो ना तुम्हाला सगळे डिटेल देतो. आपलं RDSS मध्ये डिटेल काढा बरोबर.
जर आम्हाला लेखी जर मिळालं तर ठीक आहे, नाही तर मी आत्मदहन करणार आहे. मला काय करायचं फक्त सांगा.
नाही, आम्ही
इथं म्हटलं तरी मी MSCBच्या दारात म्हणलं तरी करतो. मी परवा सरांच्या कडे आलो होतो, एकही शब्द बोललो नाही. त्यांना फक्त पत्र देऊन गेलो, ते म्हणले तसं ऐकलं मी.
एक तासाभरात आपलं पत्र द्या, काय काम झालंय आपण आता काय ह्या वर्षी 2 वर्षात काम करतो.
नाही तुम्ही सर्वे फक्त सगळ्या तालुक्यातला ते जे सगळं लेखी मला पाहिजे.
नाही, ते पत्र तर आहे, आमचं सर्वे पण झाले, सर्वेचं पण डिटेल देतो.
तुमच्या असणाऱ्या खालच्या सर्वे डिव्हिजनला तालुका वाईज सगळ्यांना पत्र ते मला लेखी देऊन टाका
तुम्हाला एक पत्र द्या, एक तासाभरात देतो तुम्हाला.
साहेब. बघा काय ते, कारण मला फक्त लेखी तुम्ही द्या, एवढीच माझी विनंती आहे.
देतो की एक तासाभरात तुम्हाला टाईप करून देतो.
ठीक. या महावितरण कृष्णानगरच्या मेन ऑफिसला आपण आलेलो आहोत. त्या ठिकाणी साहेबांना पत्र व्यवहार गेली 15-20 दिवसापूर्वी केला होता आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, नागरिकांचे प्रश्न आहेत, सातारा जिल्हा असेल, सातारा असेल, ते उघडे DP आहेत, पोल आहेत वाकलेले, लोंबकळणाऱ्या तारा असतील व शहरामध्ये मध्ये रस्त्याच्या मध्ये आलेले खांब असतील व सातारा सगळ्या भूमिगत वायरिंग करावं. जे जनावरं असतील शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांच्या शेतावरून ज्या गेलेल्या तारा असतील त्या तारेमधून जे स्पार्किंग होतं, शेतकऱ्यांचे असणारे पिकं जळतात, कधीकधी शेतकरी मरतात. त्या असणाऱ्या महावितरणच्या चुकीमुळं जीर्ण झालेल्या तारा खाली पडून लोंबकळून कित्येक शेतकरी मेलेले आहेत, कित्येक जनावरं मेलेले आहेत. आणि अशा परिस्थितीतसुद्धा गेली 60 वर्ष ज्या गावामध्ये वीज गेलेली आहे त्या कित्येक गावामध्ये जुन्या असणाऱ्या वायरिंगमुळं कित्येक दुर्घटना घडलेल्या आहेत. साहेबांना जेव्हा आपण 2017मध्ये त्यांनी आपल्याला आदेश दिले होते तरीसुद्धा अद्याप कारवाई झालेली नव्हती. त्यांनी आता लेखी आश्वासन दिले की आम्ही तुम्हाला या ठिकाणी इथून पुढं ही घटना घडणार नाही. आमच्या असणाऱ्या जिल्ह्यामध्ये मी त्यांना मागणी केलेली आहे की जिल्ह्यामध्ये जे सब डिव्हिजन आहेत तालुकावाईज त्यांना सगळ्यांना आदेश काढा की आपल्या आपल्या खेड्यापाड्यातला गावातला सर्वे करून इथून पुढं अशी दुर्घटना घडू नये, शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होऊ नये व रस्त्यामध्ये आलेले खांब असतील, अशा सर्व मागण्या त्यांनी आपल्या मान्य केलेल्या आहेत व लेखी स्वरूपात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याच स्वरूपाने आज आपण या ठिकाणी त्यांच्या दारामध्ये मुंडन केलेलं आहे की ह्यासाठी की त्यांना जाग यावी आणि ह्या पुढं जर अशी कुठली घटना सातारा जिल्ह्यात जर घडली तर गय केली जाणार नाही. आज मुंडन केले, उद्या ह्याच्यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन केलं जाईल. जे टाळे ठोकण्याचं काम होतं ते आज त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा पोलिसांच्या सांगण्यानुसार आपण ते लावायचं करत होतो, रद्द झालेलं आहे ते. पण आज जे आपलं आत्मदहन आहे ते जरी आज यांनी थांबवलेलं असलं, हे पत्रव्यवहार आपल्यावर करतो म्हणलेत, ते जर व्यवस्थित आपल्याला पत्र नाही मिळालं तर हे आत्मदहन पुन्हा एकदा करण्यात येईल, हे त्यांनी दखल घ्यावी हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, माझं गेल्या 4-5 महिन्यापासून एक काम रखडलेलं होतं. माझे महावितरणाच्या चुकीमुळं 3 एकर क्षेत्रातील ऊस पूर्णपणे जळून गेला होता, ग्रीस जळलं होतं, पूर्ण नुकसान झालं होतं. त्यांची म्हणण्याप्रमाणे मी त्यांची कागदपत्र पूर्ण करून सुद्धा त्यांनी त्या कागदपत्राची दखल काही घेतलेली नाही. आणि मी सहज रवी कांबळे यांना भेटल्यानंतर त्यांनी आंदोलन केलेलं आहे हे समजल्यानंतर मी त्यांच्याकडे आलो, त्यांना फाईल दाखवली. फाईल दाखवल्यानंतर MSEBच्या ऑफिसमध्ये येऊन त्यांनी ती सर्व दाखवल्यानंतर माझे जे रखडलेले काम होतं लगेच तातडीनं त्यांनी मार्गी लावलं. जे कागदपत्र खालून जे वर आले नव्हते, म्हणजे सब स्टेशनवरती जे मेन ऑफिसला आले नव्हते, ते कागदपत्र त्यांनी लगेच वरती मागून घेतलेले आहे.
तुमचा किती क्षेत्रामधील ऊस जळाला होता, त्याचं नुकसान किती झालेलं आहे आणि कशामुळे नक्की जळाला होता?
माझं 3 एकर क्षेत्रामधील ऊस हे MSEBच्या 22 लाईन 22 केव्हीच्या लाईनमुळं शॉर्ट सर्किट झाल्यामुळं संपूर्ण ऊस आणि ड्रीप हे जळलेलं होतं. आणि मी त्या रवी कांबळेंनी मला योग्य मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या साह्याने जे माझं काम मार्गी म्हणजे पुढे चालू झालं, त्यामुळे मी त्यांचा मनोक्त आभार व्यक्त करतो.
तुमच्या खालच्या असणार, परंतु तिची कारवाई झाली नाही, त्याच्यावर तुम्ही लक्ष दिलं. अशी कित्येक लोकांच्या अडचणी आहेत. मी तुम्हाला म्हणतो, हे शेतीबाबत आहे विषय बघा, मेळ्यासाहेबचा तो मार्ग, असे कित्येक लोकांच्या अडचणी आहेत. यात लक्ष साहेब तुम्ही प्रत्येकात घाला, त्यांना आदेश काढा त्या संदर्भात.
बरोबर सर.
आणि डीपी वर बरं का कोणी प्रोक्युरमेंट नाहीये.
कागदपत्र दिली का तिथे कोरेगाव?
कोरेगाव म्हणजे वॉटर स्टेशन.
वॉटर
साहेब कागद बघा.
सगळी साहेब पोहोचले. एक महिना झाला कमीत कमी, आता त्यांनी जे सांगितले की
तुम्ही एक 5 मिनिटं थांबा, आपण लगेच बोलू.
हा, ते जरा आपण त्यांना कॉन्टॅक्ट करून बघूया.
करा कॉन्टॅक्ट.
तिथं ते 20
ते हलक्यात घेऊ नये अशी विनंती.
शेती पंपाचं आहे.
हलक्यात न घेता हे प्रत्यक्षात काम व्हावं. एखादी दुर्घटना घडू नये शेतकऱ्याच्या संदर्भात, म्हणजे पिकांची असेल, जनावरांची असेल, शेतकऱ्यांच्या माणसांची असेल, जी पीक शेतामध्ये जातात, तेवढीच आपली अपेक्षा आहे.
आणि इव्हन आम्ही काही कामं केलं ते पण तुम्हाला थोडी ठीक आहे, ही कामं काय 100% होऊ शकतात.
नाही, मान्य हे नाही, हा विषय 60 वर्षापूर्वीचा आहे.
कंटिन्यू चालू.
हे जेव्हा जेव्हा गावात वीज बसवली गेली, एका दिवसात विषय मिटताना नाही, हे मलाही मान्य पण आता चांगली गती द्या आणि शक्यतो जिल्ह्यामध्ये कुठे अशी दुर्घटना होऊ नये ही काळजी घ्या.
पण आपल्याला चांगली गती.
आपले जे खालचे जे अधिकारी आहेत सगळ्यांना पत्र द्या आणि कामाला लागून एवढीच विनंती.
सगळ्यांना आपण येस.
सर्व सर्व सर्व
ठीक आहे.